अजूनही बाजारात फ्रेश ताजी अशी हिरवीगार मेथी येते, तर आपण आज मेथी ठेपले रेसिपी बघत आहोत. मस्त टेस्टी आणि मौसूद असे हे मेथी ठेपले होतात. यासोबत मी लाल गाबोळी मिरची, लिंबू मिरचीचं लोणचंसुद्धा ठेवलं आहे आणि याची रेसिपीसुद्धा अपलोड केली आहे. इथे मी 2 कप मेथी स्वच्छ करून अगदी कोवळी मेथी घेतली आहे, धुवून घेतली आहे. आता आपण ही बारीक कापून घ्यायची आहे. कापून घेतलेली मेथी एका पसरट भांड्यात मी टाकून घेते आहे. यावर आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. जे आपण पूर्ण रेसिपीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि 1-1 चमचा धने जिरे पूड टाकलेली आहे. ठेचलेली मिरची टाकली आहे आणि आलं लसूणची पेस्टसुद्धा 1-1 चमचा टाकली आहे. अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा पिठी साखर टाकली आहे. 1 मोठा चमचा पांढरे तीळ टाकून घेतले आहेत आणि 2 चमचे घट्ट दही टाकून घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नसावं. दही टाकलं तरीसुद्धा 3 दिवस, कमीत कमी 3 दिवस हे ठेपले छान राहतात. पण दही टाकल्यामुळे चवसुद्धा छान लागते आणि मऊसूदसुद्धा होतात, त्यामुळे दही जरूर टाकावं. दही टाकल्यानंतर मी पाव चमचा हळद टाकली. सर्व छान मिक्स करून घेतलं. मेथीला पाणी सुटतं, त्यामुळे सर्व मसाले आपण मेथीमध्ये आधी छान मिक्स करून घ्यायचे. आणि मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आणि 2 चमचे बेसन पीठ टाकलं आहे. 1.5 कप गव्हामधलं सुरुवातीला थोडंसं पीठ शिल्लक ठेवलं आहे. आपण एवढ्या पिठामध्ये मेथी छान आधी मिक्स करून बघूया. उरलेलं पीठसुद्धा मी टाकलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकली आहे. आता आपण थोडासा पाण्याचा हात गरजेपुरता अगदी 2 चमचे पाणी टाकायचं आहे, कारण मेथीमध्ये आपण मीठ टाकल्यामुळे मेथीला पाणी सुटलं होतं. त्यामध्ये आपण आधी पीठ भिजवून घेतलं, नंतर अगदी 2 चमचे पाणी टाकून आपण हे पीठ आता छान घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. याला तेलाचा हात लावून आपण हे 10-1 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. एका डब्यामध्ये किंवा भांड्यामध्ये घालून हे पीठ आपण 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. हे मेथीचे ठेपले तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता, नाश्त्यासाठी 2-3 दिवसासाठी बनवून ठेवू शकता. कमीत कमी 3 ते 4 दिवस हे अगदी छान राहतात. आणि यामध्ये आपण मसाले मिरची वापरल्यामुळे तुम्ही चहासोबतसुद्धा खाऊ शकता, लोणचं दहीसोबतसुद्धा खाऊ शकता. 10 मिनिटांनंतर आपल्या आवडीप्रमाणे याचे एकसारखे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला thepla कितपत मोठा हवा आहे त्या प्रमाणात गोळे करून घ्यायचे आणि थोडंसं पीठ लावून हे पातळ असे लाटून घ्यायचे आहे. कडेने कडेने आधी आपण याला पसरवून घ्यायचं आहे आणि नंतर अगदी पातळ असे लाटायचे आहेत.
अजूनही मेथी बाजारात छान येते. तुम्ही बघू शकता कितपत हा पातळ झालेला आहे. अगदी आपली रोजची चपाती असती त्यापेक्षा सुद्धा हा thepla आपण पातळ लाटून घेतलेला आहे. तव्यामध्ये टाकल्यानंतर त्यावर आपण तूप लावून घ्यायचं आहे. तेलसुद्धा लावू शकता, पण तुपाने चवसुद्धा छान येते आणि मऊसुद्धा राहतात. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. एकदा बनवल्यानंतर 2-3 दिवस नाश्त्याला, मधल्या वेळेत खाण्यासाठी, चहासोबत खाण्यासाठी सुद्धा आपल्याला हे उपयोगी येतात. दोन्ही बाजूने आपण छान असे भाजून घ्यायचे आहेत. थोडं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. मस्त असा आपला thepla तयार झालेला आहे. अगदी खमंग वास सुटलेला आहे. मेथी, दही, मसाले यामुळे ठेपल्याला अगदी छान चव येते. वरून आपण तीळसुद्धा टाकले आहे, तिळामुळे सुद्धा त्याला छान चव येते. आणखीन एक thepla मी बनवून दाखवते. तोही आपण असाच तूप लावून दोन्ही बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे मस्त. मेथी कोणाला सहसा आवडत नाही असं होत नाही. अगदी लहान मुलांपासून सर्वांना मेथीची भाजी, मेथीचे ठेपले, मेथीचं बेसन, मेथीची वडी आवडते. तर ठेपलेसुद्धा एकदा अशा पद्धतीने करून बघा. अगदी सोपे, झटपट, घरच्या साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. यासोबत मी लाल गाबुळ्या मिरच्या असतात त्यामध्ये लिंबू टाकून लिंबू मिरचीचं हे लोणचं बनवलेलं आहे. यासोबत हे आणखीन चवीला छान लागतं. तसं तर तुम्ही हे ठेपले असेसुद्धा खाऊ शकता चहासोबत वगैरे किंवा दहीसोबत, पण या लोणच्यासोबत आणखीन छान लागतात. या लोणच्याची मी लिंक देते, तुम्ही चेक करा. मस्त असे आपले ठेपले तयार झालेले आहेत. जरूर करून पहा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.